देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद जवानांचे स्मारक बांधण्यासाठी डीपीडीसीतून निधी मिळावा, आमदार किशोरआप्पा पाटील यांची मागणी. शहीद जवानांचे त्या प्रत्येक गावात स्मारक बांधण्याची मागणी आमदार किशोर पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केली. यावर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यासाठी डीपीडीसीतून निधी देण्याची घोषणा केली. जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात आमदार किशोर पाटील यांनी मागणी केली की, देशासाठी शहीद झालेल्या जवानांच्या गावात अंत्यसंस्कारासाठी लोकप्रतिनिधी गेल्यावर त्यांच्याकडे त्या जवानांचे स्मारक करण्याची मागणी करण्यात येते. देशासाठी शहीद झालेल्या जवानांप्रती कृतज्ञता म्हणून ते करणे आवश्यक बाब आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी देण्यात यावा. यावर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत डीपीडीसीतून निधी देण्याचे जाहीर केले. या निर्णयाबद्दल सर्वत्र स्वागत होत आहे. रिपोर्टर आबा सूर्यवंशी, जळगाव.